तो तो जो जो आज जो सन्माननीय खासदार आणि सन्माननीय आमदार यांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जी आगपकड केली त्याचं खरं कारण बघता आपल्या लाडक्या मर्जीतील कंत्राटदाराला त्या रस्त्यावर योजनेचं काम मिळालं नाही एकशे चाळीस कोटीचं काम मिळालं नाही केवळ त्यामुळे त्यांनी आज जो किर पापड केलेला आहे वारंवार प्रशासकीय यंत्रणेवर दबाव आणून वारंवार मुख्याधिकारी यांच्यावर दबाव आणून थे थे ते काम लाडक्या गुत्तेदाराला म्हणजे संभाजीनगरच्या त्यांच्या एका लाडक्या गुद्धेदाराला देण्यासाठी ते वारंवार दबाव आणत होते परंतु ते काम सदरील मुदाराला मिळाले नसल्यामुळे त्यांनी आज ही सगळी आगपकड केलेली आहे पालिका तुमच्याकडे आमदार तुमचे खासदार तुमचे तुम्ही राज्याचे प्रमुख नेते असताना सुद्धा शहरातील रस्त्यासाठी एक रुपयाचा निधी तुम्ही आणू शकलो नाही आणि तुम्ही आज जनतेच्या त्रासाबद्दल बोलत आहे वास्तविक तुम्हाला जनतेच्या त्रासाची काळजी नसून तुमच्या लाडक्या कंत्राटदाराला काम न मिळाले याची काळजी तुम्हाला आहे आता परत एस आय पी लावायची मागणी म्हणजे परत चालू होणाऱ्या रस्त्याला शहरातल्या कामाला हा खेळ लागण्याचा प्रकार आहे म्हणजे परत रस्त्याच्या कामाला स्थगिती आणायची हे ह्यांच्या मनात दिसते एस आय पी शंभर टक्के एस आय पी कोटीच्या कामाची करा त्याचबरोबर आमची काय झाली होती परंतु त्याचबरोबर दहा शे रुपये मुळी मुली रस्त्याच्या टक्केवारीसाठी दोन वर्षे काम कोण आढळलं येरमाळा रस्त्या कळम रस्त्याचं काम